धान्याचे कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या bhandara gondiya जिल्ह्यातील शेतकरी आज मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. धान पिकवूनही शेतकऱ्यांच्या हातात पैसा नाही, कारण दोन महिने उलटून गेले तरी धानाचा चुकारा अद्याप मिळालेला नाही. शासनाच्या आश्वासनांवर विश्वास ठेवलेल्या शेतकऱ्यांची आज फसवणूक तर होत नाही ना, हाच सवाल उपस्थित होतोय. gondiya bhandara जिल्हा म्हणजे महाराष्ट्राचे भाताचे कोठार. या भागातील हजारो शेतकरी पूर्णपणे धान पिकावर अवलंबून आहेत. यंदा शेतकऱ्यांनी शासनाच्या अहवालाला प्रतिसाद देत धान व्यापाऱ्यांना न देता सरकारी व खाजगी सोसायट्यांमार्फत विक्री केली. उद्देश एकच, योग्य दर, योग्य मोजमाप आणि वेळेवर चुकारा. मात्र वास्तव वेगळे चित्र दाखवत आहे. धान खरेदी सुरू होऊन दोन महिने झाले तरीही शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. चुकारा रखडल्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत सापडलाय. घर खर्च, शेतीसाठी लागणारे पैसे, मुलांचे शिक्षण या सगळ्यांसाठी शेतकऱ्यांना सावकाराकडे जाण्याची वेळ आली आहे. एकीकडे शासन शेतकरी आमच्या केंद्रस्थानी आहे असे म्हणत असताना दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांचा संयम दिवसेंदिवस संपत चाललाय. धान पिकवा आणि पैसे मिळेपर्यंत वाट पहा, अशीच अवस्था आज शेतकऱ्यांवर ओढावली आहे. वेळीच हस्तक्षेप झाला नाही तर या प्रश्नांतून आंदोलनाची ठिणगी पडण्याची शक्यता शेतकरी संघटनांकडून व्यक्त केली जात आहे.